कानशिडे, इयत्ता सातवी. आज मी तुम्हाला महात्मा गांधी जयंतीबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. भारत मातेचे थोर सुपुत्र, भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार, तसेच जगाला सत्य अहिंसेचा संदेश देणारे महात्मा गांधीजी हे वंदनीय व युगपुरुष होते. त्यांनी महात्मा, राष्ट्रपिता अशा पदव्या धारण केल्या. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई तसेच वडिलांचे नाव करमचंद गांधी हे होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथे व माध्यमिक शिक्षण राजकोट येथे पूर्ण केले. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह कस्तुरबा गांधी यांच्याशी झाला. ते इंग्लंडला जाऊन वकीलची परीक्षा पास झाले. पुढे ते भारतात परतले. त्यावेळी इंग्रजांची सत्ता होती. महात्मा गांधीजींनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह इत्यादी महत्त्वपूर्ण आंदोलने केली आणि चले जाओ, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळवून लावले. महात्मा गांधीजींनी अनेक सैनिकांमुळे व महात्मा गांधीजींच्या अथक परिश्रमामुळे आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. महात्मा गांधीजींची साधी राहणी व उच्च विचार होते. त्यांनी परकीय वस्तूवर बहिष्कार व स्वदेशी वस्तूंचा वापर करा असा संदेश दिला. त्यांनी लोकांना स्वावलंबी बनविले. त्यांनी 1961 रोजी जलियानवाला बागेतील हत्याकांडाविरुद्ध आवाज उठविला. हत्याकांडाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा या व्यक्तीला माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महात्मा गांधीजींचा मृत्यू 30 जानेवारी 1948 रोजी झाला. धन्यवाद.